हा तो काढ रे, काढ ते, काढ ते. ए घे रे, कोणाला खायचे त्यांनी घ्या, दे मलाच.
थोडीशीच लावा का, एकदम थोडीशी राव.
घेऊ आता कोलगेट घेऊ टाकून आपण.
थांब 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 थांब, बस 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 बस.
थोडासा टाक, बस बस, तो दाब खाली.
गाणं
<laughs> ए, ए थांब रे, थांब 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 थांब. जॉनी काय आहे? जॉनी काय कसा आहे? <laughs> कोलगेट कोलगेट कोलगेट. जॉ जॉ घे बिस्किट तर खा मग आता. का सगळं आम्ही बिस्किट खातोय. खा ते जायचे खा. कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे? तर हे बघा आता पैसे बघू शकता आपले.
सवाल.
साबलचा षटकार सोडली घेतली, पैसे उडवला आम्ही. हे जमा करतोय. इथे हा भेटला आपला. बाई बाई. मित्रांनो कसे आहेत तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो आज बनवणार आहोत आपण जाम भारी एक व्हिडिओ. तर तुम्हाला इथं नाही सांगू शकत, इथं जाम जण आहेत त्याच्यामुळे. तर तुम्हाला सांगतो मी. तर आजच्या ब्लॉग मध्ये खूप मजा येणार आहे. रे ते येणार आहे का नाही?
मग येईल ना, शंभर टक्के.
येणार आहे का नाही रे?
हो येईल माझ्या.
येईल का नाही? काय रे तुम्ही?
शंभर टक्के माहिती तुझ्या सोबतच.
तर चला ब्लॉग आजचा स्टार्ट करू.
हा
तर मित्रांनो आज आपण आपण करणार आहोत ओरिओ प्रैंक. तर आपण ओरिओ तर आणलेला आहे आणि कोलगेट त्याच्या आतमध्ये आता बघू बघा चला आता आतमध्ये टाकू आपण व्हाईट कलरचा कोलगेट आणि तो व्हाईट कलरची क्रीम असते ती काढू आणि आज बनवू ओरिओ प्रैंक. आणि आज आहे बारावीचा सँडअप. तर आम्हाला तो सो माहीत नव्हता, तर आता इथं माहीत झालंय बारावीचा सँडअप आहे. तर आज खूप पोरं येतील, तर ब्लॉग मध्ये खूप मजा येणार. तर बघू चला मित्रांनो, आता आपण पॅकेट घेऊ फोडून. ए नीट फोड तोड, वरचे दोन आहेत ना त्यांच्यात नको काय करू हा का, समजला तुम्ही?
म्हणजे आतल्या
हा तीन नंबर याच्यात टाक, वरचे दोन आपण खाऊ, मुद्दा दाखवण्यासाठी त्यांना का काय नाही म्हणून. आतमधले आहेत ना आतमधले त्यांच्यामध्ये कोलगेट टाक. कोलगेट पण फोड रे. क्रिएट ओपनिंग कर, बॉक्स ओपनिंग कर आपले, <laughs> जाम मजा येईल रे. तू नीट
अनबॉक्सिंग करायला घेतले.
अनबॉक्सिंग कर. काय रे हे बघा शाळा आणि कॉलेज बंद करून इथं बसल्यात आमच्या शापूरच्या मरीन लाईन्स वर.
हे दोन घे.
वाव हे बघ दोन. आता आता काय कर, हे बघा ओरिओ बघू शकता तुम्ही ओरिओ. आता याचा क्रीम आहे ना, कोणाला खायचे तुझ्या पप्पाने खाल्लाय का? काय घाल तुझा उष्टा खातील का ते?
ते तुला माहिती का त्यांना माहिती आहे?
पण बाकी बघत्यात भावा, असा नको करू. आता खाली काढ तो, खा बिस्किट, खा तो बिस्किट. कतरी आहे ना ह्यो, डायरेक्ट काय करून टाकला. ए थांब इकडे दे, तू कोलगेट लाव, तू काढ रे, तू बायला आहेस. बालिश आहेस बालिश. जाऊ दे, एक पोटात बिस्किट तर गेला. अरे तो
बुक लागले.
<laughs> हा तो काढ रे, काढ ते, काढ ते. ए घे रे, कोणाला खायचे त्यांनी घ्या, दे मलाच.
थोडीशीच लावा का, एकदम थोडीशी लाव.
घेऊ आता कोलगेट घेऊ टाकून आपण.
थांब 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 थांब, बस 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 बस,
थोडासा टाक, बस बस, तो दाब खाली.
अजून लाव.
नाही रे, पेल गेला.
लाव तू लाव.
नाणे बोट टाकला बरोबर.
अजून लाव,
बस बस बस.
बस.
अरे सगळीकडे नको ना पसरवू. ते एक टिमका टाकला ना. ओके
मित्रांनो, झालेला आहे आपला पहिला बिस्किट रेडी. याच्या हातात दे, याच्या हातात दे.
दर रे,
खाऊ नको रे, खायचं असेल तर खाऊ शकतोस, काही प्रॉब्लेम नाही.
खाऊ शकतो. दात घासून निघतील चांगले.
तर दुसरा ओरिओ क्रीम घ्या रे, घे का का रे, का कोणाला खायचं त्यांनी का.
जाऊ दे ना, गोड लागला पाहिजे ना म्हणून.
आता दुसऱ्या याला लावून घेऊ कोलगेट.
गोड लागेल.
अरे एकाच जागेवर बैल बैल आहे रे यो.
बस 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 बस. अरे लेका, इथे एक टिमका टाक फक्त
पसरवते ना.
एक टाका जातो दाबला काय होतो बैल साला.
मधी मधी. टाक ना, टाक ना तू.
टिपका टाक ना मधी.
झाला ना बाबा, किती घेतो काही याडा झाला पाहिजे ना तो पण खाऊन.
ना- ना राहिला राहील तो. <laughs> गाय दुसरा बिस्किट पण रेडी आहे आपला.
नोलेल काय.
सुमित, ए मजा येईल का नाही सुमित?
मग मजा येईल ना.
हा लोकांना खातीलच बरोबर, हलकट बरोबर खातात.
फक्त लोकाही खाल्ला पाहिजे म्हणजे झाला पोर आहे. आपण पण हलकडांच्याच कडे जाऊ आपण, बरोबर चेहऱ्यावरच्या बघूनच जाऊ आपण.
<laughs>
चेहऱ्यावर हलकट कोड.
ए दे का माना, घे घे खा क्रीम. कशी आहे? आता घेऊ तिसरा.
अजून देऊ.
लाव रे लाव, लाग तो कोणाला कोलगेट तुला नाही असेल तर घरी नेऊ शकतो बाबा.
जशी ओरिओ
दात घासाला
अरे जरा जास्तच लाव ना.
का कमी कमी लाव.
नाही, बरोबर दिसतंय.
अरे म्हणजे खातानी तरी येडा झाला पाहिजे का कोणी.
किती बस झाले, चार पाचच लावायचं ना का लावायचं निम्म?
नाही, सगळं सगळं खायचं.
सगळं
धर.
तुला खायचे का?
दे मला या दे.
माझीकडे आहे ना एक.
घे रे तू, तू राहिलायस. नाही नाही, एक बाय एक, या बाय एक, या बाय एक, एवढा
नको नको, मला नको. मी मी गोड नाही खात, मी गोड नाही खात, गोड नाही खात, गोड नाही खात.
नाही दे तू मिठ्ठा आहे ना.
एवढा एवढा एवढा.
शुगर नाही वाढत.
जाऊ दे, मीच खातो.
अरे तुझी शुगर वाढणार आहे का?
का करणार रे?
टाक ना.
एवढा टाकलाय बाबा, दाबून यावं.
मिठू यो कंजूस आहे का? याला घरी नाही वाटतं.
काय करणे तुला दुसरा देतो घेऊन तुला.
बदला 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 बदला.
दुसरा घेऊन ये मला, येऊन मला येऊ नको, मला दुसरा पाहिजे.
बस झाले,
थांब जरा, नीट पद पद्धतशीर नीट ठेवू दे.
वरती दोन चांगले ठेवू.
पद्धतशीर लाव ना त्याला बाबा, समजलं नाही पाहिजे ना गेम आहे इथं.
हम्म.
दे
तर कोलगेट घ्या असा आणि दात घास.
नाही नाही, टाकून देतो लपून टाकू, गरज लागल.
कोलगेट लपून ठेवतो.
आणखी एक बिस्किट आहे आपल्याकडं.
पिवले दात कोलगेट बिस्किट खायला घेतला पाहिजे.
झाला ना, झाला ना.
हे दोन पण टाक ना स्टार्टिंगचे.
ते दोन बिस्किट कुठे आहेत?
हे काहीच हे दोन आहेत ना बिस्किटा, तर हे बिना याचे आहेत, बिना कोलगेटचे, तर ते दोन आम्ही खाऊ स्टार्टिंगला, नंतर बंदे लोक देऊ.
गेम.
सांगताना काय सांग माहितीये का, एक शॉर्ट व्हिडिओ बनवायला घेतले.
ए कुठे रे शॉर्ट व्हिडिओ.
हा, तुम्ही फक्त यातलं एक बिस्किट खायचे बस.
हे झाकून कुठे गेला जा कोलगेटचा?
बस.
ना मला रेटिंग करायची बिस्किट कसा लागला म्हणून.
हा चला, काहीच कोणाला पण देऊ.
तुम्हाला बेरी नाही सगळं सगळं
ओ my goodness, त्या टाकू ना खिशात बाबा. बंदे लोक. Guys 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 guys, आपला ओरिओ आता रेडी. तर चला जाऊ पटापट. रित्या रित्या रेडी ना? रित्या रेडी ना? रेडी ना?
रेडी
बघू इकडे बघ.
एकदम रेडी.
चला तर समोरून दोन तीन बकरा आलेत, तर आता बघू रित्या बाई काय करतो आपला. हो ना, नाही थांबा.
हे तूच ना रे बॅनर एडिट करतो, तूच ना तो बॅनर एडिट करतोस. तर काहीच आपले वन के झालते तेव्हा यांनीच केलं ते बॅनर एडिट.
अरे घे ना बिस्किट मग.
यार बिस्किट तर का ना, आता बिस्किट पण नाही खाऊ शकत का तुम्ही?
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
अरे का नाही इथंच माझ्या आईला म्हणजे आम्ही ब्लॉग मध्ये दाखवतोय इथंच का म्हणजे. इकडे बघ, इकडे बघ, काय आला, काय झालं रे? काय नाही आला, काय झाला का, काय झाला? या थांब ना, याला इकडे इकडे.
सबस्क्राईब करा आपल्या चॅनल.
ए तोंडाला वेगळाच झाला.
हा काय आला रे?
कोलगेटचे बिस्किट आहेत ना?
कोलगेट लागला का तुला?
अरे हे बघ मी खातोय.
या कुठं कोल तुला काय लागला रे?
कोलगेट आहे, कोलगेट.
काय लागला रे?
माझे कोलगेट आहे, कोलगेट.
अरे कोलगेट नाही रे बाबा. हा
वास घेऊ रस्ता म्हणलं कोलगेटचे.
कोलगेट मध्ये जाणार.
ए तू कारा. तर मित्रांनो ओरिओ प्रैंक सक्सेसफुल होतोय आपला. ए जरा जास्त टाक ना बाबा त्यात कोलगेट. तुला नाही रे, तू वरचे दोन होते त्यांच्यात नव्हता.
याला गोड दिला.
हा मग त्याने बॅनर एडिट केलता ना.
ब्लॉक नाचतो चला.
शंभर टक्के गाईज दोन तीन बकरे तर फसले. अरे तुला सांगतो जास्त टाक त्याच्यामध्ये, काहीच नाही ते चवच लागत नाही. का रे ते? चल चल चल.
तो सुमित तुम्ही बोलता
तर काहीच दोन तीन बकरे एवढ्यात फसले, पण त्यांना काय एवढा झालं नाही. कोलगेट जास्त टाकला नाही, त्यांना समजला थोडासा. It's okay. अजून आपल्याकडे दिवस आहे पूर्ण. चला चला पटापट, जाम मजा येईल. आता पुन्हा एकदा आपण करू.
क्रीम तर काढ ना पहिले.
तुझ्या आईचे तुझ्या ए उष्टाने द्यायचा आपल्याला, उष्टाने द्यायचा मला एक. जाऊ दे, उष्टाने उष्टा.
सॉरी काका.
कोलगेट आणायला सांगू का आता?
नॉर्मल टाक.
नॉर्मल नको, जरा जास्त.
बस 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 बस.
बस बस बस. ओरिओ प्रैंक मित्रांनो पुन्हा एकदा. आता आर्यन पण आलाय आपल्यात.
तू का रे
ए ए ए
बरोबर आहे का रे का? आता दुसरा आता बिस्किट तयार करू आपण पटापट.
कोलगेट सांग रे त्याला.
ए कोलगेट आण जा, पैसे घे.
का आता लय ह्या झालंय.
बघू शकता आता. हे बघा पंच्याहत्तर एकतीस डायरेक्ट टॅटू आर्यनच्या ह्याच्यावर.
आम्ही दोघं एकच दिवशी घेत, एकच दिवशी घेत नाही, पंचायत नाही.
तुम्ही पण का डॅड?
त्यांनी आधी काढला, मी लेट काढला होता.
हे बस होईल का कोलगेट का लागल? मग कशाला आणायला पाठवलाय?
पोरा कुत्री आहेत खातात जाम बेकार.
नाही नाही एकदाच नाही द्यायचा प्रत्येकाला आपण, एक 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 एक.
एक एक द्यायचा तो घाई करू.
का तू का खा दे मला एक दे, तुला घे रे एक.
दोन आहेत ना.
बस झालं एवढं तीन चार.
बस झालं बस झालं, राहू दे ना.
ए फक्त एक दोन ठेवू दे आता, असा वाटला पाहिजे काहीतरी वर.
त्याच्यावर गोड गोड सगळा टेस्ट आला पाहिजे काय? टेस्ट का आहे असं बोलायला नाही कोणी.
तेच आहे.
दोघं दाखव तुला. बरोबर आहे.
तर गाईज आता पॅकिंग करून घेऊ आपण.
लास्टला ठेव.
चांगलं लास्टला लय मागलाय बा आर्यन.
चांगला वर ठेव रे एक.
लय लय मारला तू, लास्टला ठेव.
अरे आणखी एक बिस्किट आहे आपल्याकडं.
काय
काल आम्ही प्रँक करण्यासाठी रेडी आहेत. तर आता आम्ही चाललोय ओरिओ घेऊन. जाम दिवसापासून रित्या माझ्या डोक्यात आलं माहिती आहे का जाम. तर आता घेऊ आपण. तर मॅच बघू शकता तुम्ही, एक नंबर अशा मॅच आहे तिथं. इथं पब्लिक पोरं बघू शकता. आता ओरिओ प्रँक मित्रांनो करायला घेतलाय, तर याला दिले आपण ओरिओ. आता खातो का बघू. मॅचिंगचा काढतोय रे ब्लॉग. बिस्किट खातो
तुम्ही पण या मॅच बघायला.
का आला रे? ए
जाऊन येऊ.
हे काय आलं थोडासा? अरे थोडासा सांग ना.
अरे आजारी पडलेला आहे.
ए, इकडे ना, इथं थांब ना, इथं थांब ना. ए बिस्किट बिस्किट चेक करा.
बिस्किट चांगला लागतो तू.
एक नंबर ना.
तुम्ही पण काय आम्ही पण खातो. लाईक करा, सबस्क्राईब करा.
याला घ्या.
मला काय येतं, मी तर आलेलोच आहे.
कसा आहे, मस्त आहे का?
तू चांगला व्हिडिओ, चांगला व्हिडिओ.
कसा लागला तुला?
तुला गाड मारली पाहिजे.
ए कसा लागला? प्रँक सक्सेसफुल. एक बकरा भेटला आपल्याला, पहिला बकरा तो आजचा आमचा. तो ब्लॉग बघ, ते तो काढ यातून.
मी विचार करतोय
इकडे बघ, हे वट बघू, वट बघू. <laughs> पुसला अक्षरशः तुकतोय मित्रांनो तो. गर्दी बघू शकता, एक नंबर गर्दी आहे अशी.
चल वरती जाऊ, चल. स्टँडअपच्या दिवशी काय किती वाजले ना?
किती वाजले रे?
सव्वा बारा चालू आहे मग.
आता वाटतं मला चालू द्या.
यो कोलगेट वाला तुम्ही दिलेला आहे मला तर तुला
ए कोलगेट, ए कसा कसा लागला तुला? तुक ना थोडा, तुक ना. ए कसा आहे?
मी तरी
जॉनी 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 ए Johnny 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 Johnny. तर मित्रांनो याच्यावर पण प्रँक केला आपण. कसा लागला?
एकदम चांगला होता, टेस्ट एकदम भारी होती.
आई लेखी का
<laughs> ए ए थांब रे, थांब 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 थांब.
इथे याचे इम्प्रेशन बघू शकता तुम्ही, एकदम चांगला होता.
जॉनी काय आहे? जॉनी कसा लागला?
अरे तिकडे चालली मी.
कसा आहे, कसा आहे, कसा आहे सांग, कसा आहे? <laughs> ए कसा आहे? <laughs> Colgate Colgate Colgate. जॉ जॉनी उलट्याच करायला लागला.
कसं आहे जॉनी?
हॅलो हॅलो
जॉनीचा एकदा सांग कसं आहे. प्रँक सक्सेसफुल. मा ए एक तू खात जा, एक त्यांना देत जा. हा हा जॉनी कसा आहे?
बाबा, आजो कोलगेट टाकलं तुम्ही.
हा ओके दादा. ए प्रँक सक्सेसफुल आमचा. तुझ्यावरती तू आम्हाला माहिती आहे तू काय. तर मित्रांनो चला आपल्याला ह्यो बकरा देतोय नवीन नवीन बकरा आता घेऊ आपण. घे बिस्किटचा खा मग आता, का सगळा आम्ही बिस्किट खातोय. खा ना, तुला काही तर काही शोला नाही दिला आम्ही बिस्किट. खा खा त्याच्या आईचे खा. कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
गबासा गबासा राष्ट्रगीत.
बिग फॅन, बिग फॅन भाऊ, बिग फॅन.
धन्यवाद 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 धन्यवाद.
उभं रे ना, उभं रे ना रप्पा,
तर तर मित्रांनो आता हे राष्ट्रगीत.
उभं रे.
हे उभा रे रे, राष्ट्रगीत चालू आहे. अरे खाली रे. मित्रांनो पैसे बघ, पैसे दाखव, पैसे दाखव, पैसे दाखव. नुसत्या कितीच्या आहेत? पाचशेच्या नोटी, नुसत्या पाचशेच्या नोटी.
मिट्टू उडाव, बिग फॅन तुझा.
उडाव उडाव
दे मी तुझ्यावर उडवतो.
उडव रे, उडव कोणच्या पण उडव, पण उडव.
प्लेअर उडू आतमध्ये जाऊन.
हा मग जा ना, जा पलत जा. तर मित्रांनो इकडं मॅच पण चालू आहे आपल्या मागच्या ग्राउंडवर शाळेच्या, तर ते सुद्धा बघू शकता तुम्ही.
हारलो.
हे काय हारलाय, पैसे उडवायचे. हारलास ना तू, मग आता पैसे उडवायलाच लागतील तुझ्यावर. बस का बस का सिद्धू, आता परत जमा करू दे प्लेअर उडवायचे आतमध्ये जाऊन. हो ना, कोणत्या पण
कोणता बोल
कोणी पण प्लेअर प्लेअर आहे, प्लेअर प्लेअर आहे. एक नंबर हा का. कॉंग्रॅच्युलेशन, आठ के फॉलोअर्स. लवकरच टेन के होते आपलं. हा तू बोललेलास मला कमी आज कुठं पाहिजे होतं ना, झाली सुरुवात आता तुझी. मस्त चल. तर हे बघा आता पैसे बघू शकता आपले.
आले तू
साबालचा षटकार सोडली घेतली, पैसे उडवला आम्ही.
जितना सोड.
हे जमा करतोय, जमा करतोय, पैसे जमा करतोय परत.
ए आहे त्यांनी व्हिडिओ मध्ये घातला. हे टाका काय, ए टाका काय?
पैसे जमा कर. हा टाकणार आहे बाई.
पैसे
असू दे रे, असू दे.
हो ना.
माझ्या घेतलं जाई गेले नाही.
सगळा सगळा इथे हा भेटला आपला. बाई बाई सात सात. आता हे बघ तुझ्यावरती पैसे उडवू आपण.
पैसे दादा, पैसे दादा, पैसे उडवायचे मोठ्या भावा, पैसे उडवायचे.
आहा आता नाही जमा करायचा का?
चला चला चला, पुढे झाला आता, पुढे झाला. हाय आमचा शापूरचा मरीन लाईन्स, फुल गर्दी, फुल फुल गर्दी. याल तेव्हा गर्दी भेटल.
अरे काय शा
बरं कशाला आलाय तू इथं?
पोरी बघायला.
पोरी बघायला. किट मध्ये, किट मध्ये तू काला रे आलाय?
काल्या साडीवाल्या पोरी लय भारी आहे ना.
कॉलेजचे आलाय ना रे तू?
त्या काल्या साडीवाल्या पोरीला बघायला आलो तू.
बा किट मध्ये. हो का? आवडली का
आवडली तर काय
पोरी बिरीचा नान सोड. या दान आणलंय बेकार आहे, मला माहिती आहे ना.
रेड झोन जरा सांभाळून. काय बोललो?
हो ना, रेड झोन ना बाई.
रेड झोन इथं
ह्यो आमच्या शापूरचा मरीन लाईन्स आहे, बघू शकता इथं फोटोशूटला किती गर्दी आहे आज. Full full H D, full H D, full H D, full H D, full H D.
गुलाबाचा फुल
शापूरचा मरीन लाईन्स फुल. आता काय तुम्हाला सांगू, एप्रिल फुल.
दीडशे दोनशे हजार.
जसा तुम्ही मुंबईचा बघितलाय तसा आमच्या
बरं कसा आहे शेड्यूल?
Golden man.
Golden man शापूरचा परेश अंदाडे.
किंग कोबरा
तो दद्दू दद्दू बा
तो दद्दू बघ, दद्दू निघत कोणची गाडी पडलेली काय माहित. थोडीशीच काढा, जास्त नको. जास्त काढली तर इज्जत जाईल परत.
ए पोपट असं बघलो.
ओव्हरलोड झाली आज गाडी. पीओपी ची गाडी पडलेली ना.
<laughs>
पीओपी ची गाडी पडली, ओव्हरलोड झाली.
आज ओरिओ प्रँक झालाय, बघ घरी जाऊन.
फाउंडेशन जास्त आलाय.
ना रे
पावडरची बघ काय.
दादू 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 थांब रे, थांब जरा.
तुझी मग यो काय बोलत?
याच्यात बोल, कॅमेऱ्यात बोल.
इकडा बॉल, इकडा बॉल.
गाडी दम आहे ना कोण आहे?
रावडा रावडा
गाडी पेटून टाकू आपण.
पेटून टाकू आपण. हा
गाडीला गाडी मारली बहिणी.
चल माचीस मी घेऊन देतो. चल.
तर मॅचेस एक रुपयाची द्या, एकच रुपये आमच्या खिशात.
Pretty lies, look me in the face, tell me that you love me, even if it's.